नमस्कार, आपण पाहत आहात palghar times. कोकण विभागस्तरीय आधुनिक पत्रकारिता कार्यशाळेचे उद्घाटन. पत्रकारांनी शासनाच्या योजना प्रकल्पांची सकारात्मक प्रसिद्धीद्वारे जिल्ह्याच्या सर्वांगीण विकासात महत्त्वाचे योगदान द्यावे, जिल्हाधिकारी डॉक्टर इंदुराणी जाखड. पालघर जिल्ह्यातील केंद्र आणि राज्य शासनाद्वारे विविध विकास प्रकल्प राबवण्यात येत आहेत. या प्रकल्पांमुळे जिल्ह्यासह देशाचा सर्वांगीण विकास साधला जाणार आहे. या विकास प्रकल्पाबाबत सकारात्मक प्रसिद्धी करून जिल्ह्याच्या सर्वांगीण विकासात महत्त्वाचे योगदान द्यावे, असे भावनिक आवाहन पालघरच्या जिल्हाधिकारी डॉक्टर इंदुराणी जाखड यांनी आज येथे केले. मान्यवरांच्या हस्ते दर्पणकार बाळशास्त्री जांभेकर यांच्या प्रतिमेस पुष्प अर्पण करून कार्यशाळेचा शुभारंभ करण्यात आला. कोकण विभागीय माहिती कार्यालय, पालघर जिल्हा माहिती कार्यालय आणि कोकण विभागीय अधिस्वीकृती समिती यांच्या संयुक्त विद्यमाने पालघर जिल्ह्यातील पत्रकारांसाठी आज पालघर जिल्हा परिषदेच्या दुसऱ्या मजल्यावरील जननायक बिरसा मुंडा सभागृह दालन क्रमांक दोनशे बारा येथे आधुनिक पत्रकारिता कार्यशाळा आयोजित करण्यात आली होती. या एकदिवसीय कार्यशाळेत प्रमुख मार्गदर्शक म्हणून मार्गदर्शन करताना जिल्हाधिकारी डॉक्टर इंदुराणी जाखड बोलत होत्या. या कार्यशाळेत जिल्हा परिषद पालघरचे मुख्य कार्यकारी अधिकारी मनोज रानडे, कोकण विभागीय अधिस्वीकृती समितीचे अध्यक्ष मनोज जालनावाला, विभागीय अधिस्वीकृती समितीचे सदस्य हर्षद पाटील, ठाणे जिल्हा माहिती अधिकारी मनोज सानप, पालघर जिल्हा माहिती अधिकारी राहुल भालेराव, कोकण विभागीय माहिती कार्यालयाच्या सहाय्यक संचालक संजीवनी जाधव, उपसंपादक प्रवीण डोंगरदिवे, पालघर जिल्हा परिषदेच्या जनसंपर्क अधिकारी श्रद्धा घरत, तसेच या कार्यशाळेत प्रमुख वक्ते म्हणून समाज माध्यम आणि कृत्रिम बुद्धिमत्ता अर्थात ए आय या विषयातील तज्ज्ञ युवराज आर्य, सायबर गुन्हे तज्ज्ञ उन्मेष जोशी, डिजिटल मीडियातील तज्ज्ञ संजय मिश्रा आणि पालघर जिल्ह्यातील पत्रकारांच्या विविध संघटनांच्या अध्यक्षांसह पत्रकार मोठ्या संख्येने उपस्थित होते. पत्रकारांना मार्गदर्शन करताना जिल्हाधिकारी डॉक्टर इंदुराणी जाखड म्हणाल्या की बदलत्या काळानुसार आधुनिक तंत्रज्ञान अंगीकारणे ही काळाची गरज आहे. समाज माध्यमांमुळे पत्रकारितेचे रूप बदलले आहे. समाज माध्यमांमध्ये नफ्यासह तोटेही आहेत. समाज माध्यमे हाताळताना विशेष काळजी घेणे आवश्यक आहे. त्यासाठी अशा कार्यशाळा उपयुक्त ठरतात. पालघर जिल्ह्याच्या विकास कामांबाबत माहिती देत जिल्हाधिकारी डॉक्टर जाखड म्हणाल्या की पालघर जिल्ह्यात केंद्र आणि राज्य शासनाद्वारे विविध मोठे विकास प्रकल्प राबवण्यात येत आहेत. पुढील पाच वर्षात पालघर जिल्ह्याचे स्वरूप बदलणार आहे. सर्व दिशांनी पालघर जिल्ह्यासाठी विकासाचे मार्ग मोकळे होत आहेत. यामुळे मोठ्या प्रमाणात रोजगार निर्मिती होईल. आर्थिक, सामाजिक, शैक्षणिक असा सर्वांगीण विकास साधता येणार आहे. विकास प्रकल्पांबाबत पत्रकारांनी सकारात्मक प्रसिद्धी करून जिल्ह्याच्या सर्वांगीण विकासात महत्त्वाचे योगदान द्यावे, असे आवाहन यावेळी जिल्हाधिकारी डॉक्टर इंदुराणी जाखड यांनी या कार्यशाळेच्या माध्यमातून जिल्ह्यातील सर्व पत्रकारांना केले.
जिल्हाधिकारी डॉक्टर जाखड यांनी यावेळी जिल्ह्यातील पत्रकारांसाठी असे महत्त्वाचे विषय घेऊन कार्यशाळा आयोजित केल्याबद्दल माहिती व जनसंपर्क विभागाचे विशेष कौतुक केले. मुख्य कार्यकारी अधिकारी मनोज रानडे म्हणाले की, पत्रकारितेचे स्वरूप झपाट्याने बदलत आहे. समाज माध्यमे आणि कृत्रिम बुद्धिमत्ता अर्थात ए आय पत्रकारितेला नवा वेग व आकार देत आहेत. प्रिंट मीडिया, डिजिटल मीडिया सोबत समाज माध्यमे आणि कृत्रिम बुद्धिमत्ता देखील दैनंदिन जीवनाचा भाग होत आहेत. प्रशासनाची चूक दाखवणे ही पत्रकारितेची जबाबदारी आहेच, पण प्रशासन चांगले काम करीत असल्यास त्याचेही कौतुक व्हायला हवे. त्यांनी जलजीवन मिशन, प्रधानमंत्री घरकुल योजना अशा विविध विकास योजनांची माहिती देऊन पत्रकारांनी बांधिलकीचे सहकार्य करावे असे आवाहन केले. कोकण विभागीय अधिस्वीकृती समितीचे अध्यक्ष मनोज जालनावाला यांनी अधिस्वीकृती समितीची कार्यपद्धती, महत्त्व आणि पत्रकारांसाठी अधिस्वीकृती पत्रिकेचे फायदे याबाबत मार्गदर्शन केले. पत्रकारांनी जबाबदारीने आणि प्रामाणिकपणे कार्य केल्यास जिल्ह्यासह राष्ट्राच्या विकासाला हातभार लागतो असे ते म्हणाल्या. पालघर जिल्ह्यातील पत्रकारांनी अधिस्वीकृती पत्रिकेबाबत माहिती जाणून घेऊन शासनाच्या नियमावलीप्रमाणे आवश्यक कागदपत्रे सादर करून अधिस्वीकृती पत्रिका मिळवण्यासाठी प्रयत्न करावेत असे आवाहन यावेळी श्री जालनावाला यांनी केले. दुसऱ्या सत्रात समाज माध्यम आणि कृत्रिम बुद्धिमत्ता या विषयातील तज्ज्ञ युवराज आर्य आधुनिक पत्रकारितेत ए आय व डिजिटल साधनांचा प्रभावी वापर कसा करता येतो, माहिती संकलन व प्रसारण प्रक्रियेत त्यांचे महत्त्व आणि पत्रकारांनी यातून कोणती दक्षता घ्यावी याविषयी सविस्तर सादरीकरण केले. सायबर गुन्हे तज्ज्ञ उन्मेष जोशी यांनी सायबर गुन्हे वेलनेस आणि आपण या विषयावर माहिती देताना इंटरनेटचा वापर करून होणारी आर्थिक फसवणूक, ऑनलाईन फसवेगिरीची युक्ती तसेच अशा घटनांपासून बचाव करण्यासाठी घ्यावयाची काळजी याविषयी पत्रकारांना मार्गदर्शन केले. त्यांनी सायबर गुन्ह्याची उदाहरणे देत जागरूकता निर्माण करण्यावर भर दिला. डिजिटल मीडिया तज्ज्ञ संजय मिश्रा यांनी पत्रकारिता करताना समाज माध्यम व कृत्रिम बुद्धिमत्ता याचा वापर करून डिजिटल मीडिया प्रभावीपणे हाताळण्याचे महत्त्व स्पष्ट केले. पत्रकारितेत डिजिटल साधनाचा योग्य व जबाबदार वापर आवश्यक असल्याचे त्यांनी सांगितले. ठाणे जिल्हा माहिती अधिकारी मनोज सानप यांनी प्रास्ताविक केले. सहाय्यक संचालक संजीवनी जाधव यांनी कुशल सूत्रसंचालन केले. विभागीय माहिती कार्यालय कोकण भवन, जिल्हा माहिती कार्यालय पालघर आणि ठाणे जिल्हा परिषद पालघर कार्यालयातील कर्मचाऱ्यांची ही कार्यशाळा यशस्वी करण्यासाठी विशेष सहकार्य लाभले.